नमस्कार, जय शिवराय. आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील नेकलेस पॉईंटजवळ असलेल्या कोयाजी बांदल देशमुख यांच्या समाधीस्थळी. बाळा मावळामधील कोयाजी बांदल देशमुख हे सरदार होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढणारा हा शूर मावळा हा देशमुख यांच्या समाधीस्थळी आज आम्ही आलेलो आहे. बारा मावळातील सरदार छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या सोबत होते आणि ज्या वेळेला अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना मोलाचं सहकार्य मिळालं ते बारा मावळ्यात बारा मावळातील या देशमुख कुटुंबिया देशमुख सरदार मंडळींचं. आणि ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध केला त्यावेळेला कोयाजी बांदल व त्याच्या सैन्यानं अफजल खानच्या सैन्यावरती प्रचंड मोठा विजय मिळवला आणि अफजल खानच्या सैन्याचा दारुण पराभव करण्यात कोयाजी बांदल यांच्या सैन्याचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधानंतर पन्हाळा काबीज केला आणि स्वराज्याचा विस्तार केला. आणि ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती होते त्यावेळेला विजापूरवाल्याने सिद्धी जोहरची प्रच प्रचंड मोठी फौज देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी पन्हाळ्यावरती धाडले. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत कोयाजी बांदल सरदार आणि त्यांचे सैन्य होतं. आणि ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून सुटका होऊन विशाळगडकडे निघाले त्यावेळेला बादल कोयाजी बांदल व त्यांचे बंधू व त्यांची फौज छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होती. आणि ज्यावेळेला पावनखिंड इथं छत्रपती शिवाजी महाराज व हे सर्व सैन्य आलं असताना सिद्धी जोहरच्या सैन्याचा पाठलाग सुरू झाला आणि त्यावेळेला कोयाजी बांदलने आपल्या अर्ध्या सैनिकांना बाजीप्रभू देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली पावनखिंड येथंच सैन्य ठेवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत एक तीनशे मावळे घेऊन विशाळगडी प्रयाण केलं. आणि ज्या वेळेला विशाळगडी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांदल सैनिक पोचले त्यावेळेला विशाळगडला सुर्वे आणि देशमुख यांचा पडा वेढा होता आणि तो वेढा फोडण्याचं कार्य कोयाजी बांदल त्यांचे बंधू व त्या सैन्याने केला. आणि पुढं विशाळगड काबीज करून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडवर पोचले आणि विशाळगडला पोचल्यानंतर तीन तोफाचा आवाज दिल्यानंतर बाजीप्रभू देशपांडेने तोपर्यंत इकडे खिंड लढवली होती आणि ज्या वेळेला तोफेचा आवाज आला त्यावेळेला बाजीप्रभू देशपांडेंनी प्राण सोडला. आणि त्यानंतर बाजीप्रभू देशपांडे यांच्या मृत्यूनंतर कोयाजी बा कोयाजी बांदल यांची फौज प्रचंड चिडली होती आणि ज्या सिद्धी जोहरच्या फौजनं पुन्हा विशाळगडला वेढा घातला होता त्या वेढा घातलेल्या फौजेवरती कोयाजी बांदलची फौज तुटून पडली. त्या सिद्धी जोहरच्या फौजचा प्रचंड मोठा पराभव केला व शिवरायांना सुखरूप स्वराज्यात राजगड सुखरूप राजगडला आले. आणि त्याच वेळेला शाहिस्तेखानचा छापा शाहिस्ते खान पुणेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाल महालामध्ये दबा धरून बसला होता. तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अचानक लाल महालावरती छापा टाकला आणि त्यावेळेला सुद्धा कोयाजी बांदल व त्यांचे सैन्य, त्यांचे बंधू या मोहिमेमध्ये होते आणि त्या मोहिमेमध्ये शाहिस्तेखानाचा च्यावरती छापा मारला. त्या मोहिमेसुद्धा कोयाजी बांदल व त्यांच्या सैन्याने प्रचंड मोठा पराक्रम केला आणि त्या छाप्यामध्ये कोयाजी बांदल जखमी झाले होते आणि त्यांचं मूळ गाव भोरजवळ असल्याने इथं त्यांचा उपचार चालू असताना ते त्यांचं देहवासन झालं, त्यांना वीरमरण आलं आणि त्यांची समाधी आज या ठिकाणी भोर भोरजवळ असलेल्या नेक्सस ने नेक्सस पॉईंटपासून एक तीनशे मीटर अंतरावरती आहे. आणि ज्या ज्या वेळेला पर्यटक नेकलेस पॉईंट बघायला येतात त्या त्या वेळेला त्या पर्यटकांनी या स्वराज्यासाठी, स्वराज्य स्थापनेपासून स्वराज्याच्या कार्या स्वराज्य वाढवण्यासाठी, स्वराज्य घडवण्यासाठी अतुलनीय पराक्रम केलेल्या कोयाजी बांदल यांच्या समाधीला समाधीचं दर्शन घ्यावं अशी मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.